नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो भीषण हल्ला झाला त्याच्यानंतर भारत सरकार पाकिस्तान विरोधात, दहशतवाद्यांच्या विरोधात काय कारवाई करणार याची चर्चा देशभरामध्ये चाललेली आहे. आणि या सगळ्या दिवसांमध्ये मोदी सरकारने अचानक एक वेगळाच निर्णय जाहीर केला. हा निर्णय आहे देशामध्ये जातीनिहाय जनगणना घेण्याचा. खरं तर भाजपचा जातीनिहाय जनगणनेला आतापर्यंत विरोध होता आणि राहुल गांधी, काँग्रेस नेते राहुल गांधी या विषयाचा आग्रह खूप लावून धरत होते. मग अचानक असं काय झालं की केंद्र सरकारने जातीनिहाय जनगणनेचा निर्णय जाहीर केला? यामागे काय कारणं असावीत? या सगळ्याबद्दल आपण बोलणार आहोत. ज्येष्ठ पत्रकार Vyankatesh Kesri आपल्या सोबत आहेत. सर, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये.
नमस्कार.
सर,
नमस्कार.
याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी असं म्हणत होते की माझ्यासाठी देशभरामध्ये चारच जाती आहेत, त्या म्हणजे तरुण, गरीब, महिला आणि शेतकरी, बाकी जाती आम्ही मानत नाही. पण असं असताना अचानक आता केंद्र सरकार म्हणतंय की आम्ही जातीनिहाय जनगणना करणार आहोत. या निर्णयामागे काय कारणं असावीत?
असे की याबद्दल स्पष्ट भूमिका न सरकारकडनं सांगण्यात आली, ना सरकारी पक्ष, ना त्यांचे जे मित्र पक्ष आहेत त्यांच्याकडनं सांगण्यात आलेली आहे. ह्याचे वेगवेगळे प्रकारचे अंदाज लावले जातात, ह्यांनी काय केलं म्हणून. कारण काय की हा विषय भारत आणि पाकिस्तानमध्ये सध्या जे तणावपूर्ण संबंध आहेत आणि युद्ध सदृश परिस्थिती आहे, अशा वेळेस हा निर्णय घेण्याचं तसं काही औचित्य नव्हतं, तसं काही लॉजिक नव्हतं, तशी काही अर्जन्सी नव्हती, परंतु सरकारने घेतला.
हम्म.
सरकारच्या जवळचे लोक असं म्हणतात की मुसलमानामध्ये जे जाती आहेत त्या जाती त्यांना त्या जातींना याचा फायदा होऊ नये म्हणून त्यांनी केलेलं आहे. परंतु ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या इंटरप्रिटेशनचा भाग आहेत, प्रत्येकजण आपापलं डोकं लढवत आहे.
हम्म.
परंतु हे मात्र खरं, या निर्णयामुळं सर्वात जास्त धक्का जो आहे तो बीजेपीच्या कोर वोटरना बसलेला आहे की याची गरज काय होती.
हम्म.
म्हणजे कालपर्यंत तुम्ही म्हणत होता ह्याची गरज नाही आहे, आणि तुम्ही हा निर्णय घ्यायच्या अगोदर सरसंघचालकाशी तास दीड तास बोलता, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्या अगोदर तुम्ही पाकिस्तानला कसा धडा शिकवायचा म्हणून तुम्ही त्याच्या बैठका, जे आर्मीचे जे प्रमुख आहेत तिन्ही दलाचे त्यांच्याशी बैठका घेतल्या जातात, संरक्षण मंत्री, नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर यांच्याशी तुम्ही चर्चा करता आणि सडनली तुम्ही म्हणता की एकदम की जातनिहाय आरक्षण, जातनिहाय जनगणना करणार म्हणून.
हम्म. हम्म.
तर त्याच्या पाठीमागची भूमिका संदिग्ध आहे. सरकार मुद्दाम ते संदिग्ध ठेवतं, परंतु त्याचा जो कोर वोटर आहे तो याच्यामुळे संभ्रम, त्याला त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे.
हम्म.
एकीकडे भारतीय जनता पक्ष म्हणतात आम्ही ओबीसीचा पक्ष आहे, त्याच वेळेस ते जातनिहाय जनगणना करायला विरोध करतं. त्याच्यानंतर जातनिहाय जनगणना आणि आरक्षण हे समांतर चालणारे मुद्दे आहेत, त्याच्याविषयी सरकार काही बोलत नाही.
बरोबर.
की जातनिहाय जनगणना कधीपासून करणार, त्याचं काम, कारण ते काम सुरू व्हायचं असेल तर किमान वर्षभर त्याला दिला जातो, त्याचं काम कधी सुरू करणार त्याच्याविषयी काही अधिक स्पष्टता नाही आहे. वास्तविक पाहता दर 10 वर्षांनी जनगणना होती. नरेंद्र मोदी यांचं सरकार 2014 साली आलं आणि 19ला असं ठरलं की 21 साली जनगणना करायची. त्याच्यासाठी काही निधी म्हणजे तरतूद, त्याच्यासाठी काही रक्कम आणि तरतूद, त्याची तरतूद करण्यात आली, परंतु ते काम काही सुरू झालं नाही. आणि आता हे कधी करणार आणि हे कधी करणार असेल तर याचा फायदा कुणाला? एक असं आहे की हा फायदा जो भारतीय जनता पक्षाला वाटतं पूर्णपणे हा याचा फायदा कुणालाच मिळणार नाही, कारण सर्वच पक्ष आता आरक्षणवादी झालेले आहेत. सर्वच पक्ष जे आहेत त्यांना जातनिहाय जनगणना हवी आहे, म्हणजे याला कोणी उघडपणे विरोध करू शकत नाही, कारण वोट बँकेचं राजकारण आहे, वोट बँकेतून सत्ता मिळते आणि निवडणुका जिंकता येतात, त्यामुळं हे काही कळायला अजून स्पष्टता सरकारकडून आलेली नाहीये. वास्तविक पाहता
बरोबर. सर एक मध्येच तुम्हाला एक प्रश्न विचारते की सरकारकडून अजूनही स्पष्टता आलेली नाही, जातनिहाय जनगणना कधी करणार असं सुद्धा राहुल गांधींनी सरकारला विचारलेलं आहे, तेही सरकारने सांगितलेलं नाही. पण त्याच्यानंतर सगळ्यात कळीच्या मुद्द्यावर चर्चा सुरू झाली आहे, त्याचा तुम्ही सुद्धा उल्लेख केलात. जर जातनिहाय जनगणनेमध्ये काही जातींची संख्या ही जास्त आढळली, त्यांचं प्रतिनिधित्व द्यायची गरज आढळली, तर मग आरक्षणाची मर्यादा वाढवणार का? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की विरोधी पक्षांनी ही मागणी रेटायला सुरुवात केलेली आहे. त्यांचं म्हणणं की ही 50% आरक्षणची जी मर्यादा आहे ती उठवली पाहिजे, ती 60, 70, 80% पर्यंत गेली पाहिजे, कारण तर समाजामध्ये मागासवर्गीय मोठ्या प्रमाणात असतील आणि मागासवर्गीयांना सत्तेत जर त्यांना न्याय मिळेल, त्यांना न्याय द्यायचा असेल, सत्तेत त्यांना त्यांचा वाटा त्यांच्या लोकसंख्येप्रमाणे द्यायचा असेल तर आरक्षण वाढलं पाहिजे. परंतु हे आरक्षण कोणतं? हे सरकारी नोकऱ्यातलं आरक्षण आहे. सरकारी नोकऱ्या किती मिळतात आणि सरकारी नोकऱ्याच्या बाहेर जो मोठा जो जॉब निर्माण होतो, रोजगाराच्या संधी निर्माण होतात, तर तिथे त्यांना आरक्षण मिळणार आहे का, हा एक भाग आहे. यापूर्वी काय केलं होतं की म्हणजे जाती जनगणना ज्या 3 राज्यात झाली त्यामध्ये बिहार आहे, त्याच्यानंतर तेलंगणा आहे आणि कर्नाटक आहे. या तिन्ही राज्यांनी केली, पण त्याचे निष्कर्ष त्यांनी लोकांसमोर ठेवले नाहीत की आमच्या ह्याच्यात किती जाती आहेत म्हणून.
बरोबर.
नितीश कुमारनी चालाखीनी बिहारमध्ये तरी जात हे जातीवर तर सर्व काही चालतं, राजकारणी चालतं, समाजकारण चालतं, अर्थकारणी चालतं. नितीश कुमारांनी चालाखीनी ओबीसी मध्ये एमबीसी आणलं, म्हणजे ओबीसी म्हणजे अन्य मागासवर्गीय, तर हे एमबीसी म्हणजे त्याच्यामध्ये आणखी मोस्ट बॅकवर्ड किती आहेत. आणि त्यांनी या पद्धतीनं खेळी खेळून बिहारमध्ये यादव ही रुलिंग कम्युनिटी आहे OBC मधली, परंतु नितीश कुमार मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी यादवांचं प्राबल्य कमी करण्यासाठी MBC ही नवीन कॅटेगरी तयार केली. MBC म्हणजे मोस्ट बॅकवर्ड कम्युनिटी. हां, आणि त्यामध्ये नॉन यादव OBCना त्यांनी कन्सॉलिडेट केला आणि ते स्वतः नितीश कुमार हे कुर्मी समाजाचे आहेत, त्यामुळे OBC मध्ये यादव विरुद्ध इतर OBC असा सत्तेचा संघर्ष सुरू झाला आहे. तो इतर राज्यातही होणार आहे. परंतु मला हे सांगायचं आहे की मागासवर्गीयाचं राजकारण ही काही भारतीय राजकारणात पहिल्यांदा खेळी खेळलेली नाहीये. गुजरातमध्ये खाम नावाची थेरी काँग्रेसने काढली, त्याचे जनक होते माधवसिंग सोळंकी. खाम म्हणजे क्षत्रिय, हरिजन, KH आदिवासी आणि मागास हे मुस्लिम या पद्धतीचं होतं. अजगर नावाची जी अशी खेळी उत्तर प्रदेशमध्ये केली. अशाच प्रकारचं अहिंद बॅकवर्ड कास्टना कम्युनिटी एकत्र करण्याचे ते कर्नाटकात झालं आणि ह्याचे जनक होते देवराज अर्स. त्याच्यामुळं काँग्रेस जी 1978 साली विरोधी पक्षात होती, दिल्लीतली सत्ता गेली होती, परंतु या मागासवर्गीयांना एकत्र केल्यामुळं काँग्रेसला कर्नाटकात फायदा झाला, काँग्रेसला दक्षिणेत सगळीकडे फायदा झाला, फक्त तामिळनाडू वगळता. कारण तामिळनाडूमध्ये तर ते आणखीन अधिक टोकाची तिथे आरक्षणाची भूमिका आहे आणि मागासवर्गीय राजकारणाची भूमिका आहे. त्यामुळे भारतीय राजकारणात असे प्रयोग अनेक वेळेस झालेले आहेत, परंतु ज्या राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांनी या पद्धतीनं कधी या प्रश्नाला त्या सामोरे गेल्या नव्हत्या. यावेळेस काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष या दोघांनी ही वास्तविकता मान्य केली आणि आता सर्वच पक्ष हे काय म्हणतात त्याला आरक्षणवादी झालेले आहेत, मंडलवादी झालेले आहेत. त्यामुळे याच्या पलीकडचं राजकारण जे आहे, म्हणजे स्पष्ट सांगायचं झालं तर जे भारतीय जनता पक्षाचे उच्चवर्णीय मुख्यमंत्री आहेत, मग ते राजस्थानमध्ये असतील, ते गुजरातमध्ये असतील, ते उत्तर प्रदेशमध्ये असतील, ते महाराष्ट्रात असतील, तर त्यांचं भवितव्य काय हा प्रश्न आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये निश्चितपणे चर्चेला जाईल. आणि ज्यावेळेस हे जात या जनगणना होईल आणि प्रत्येक जातीचे किती मतदार आहेत, किती लोकसंख्या आहे हे कळेल, त्या त्या वेळेस त्या त्या लोकांना सत्तेमध्ये अकोमोडेट करण्यासाठी राजकीय पक्षावरती प्रेशर येईल. एकीकडे जात नाही आपण
बरोबर, तुम्ही सांगताय खरं आहे सर, ह्याचे राजकीय आणि सामाजिक परिणाम खूप होणार आहेत, ते अतिशय गुंतागुंतीचे सुद्धा आहेत. पण जसं आपण आरक्षणाच्या मर्यादेबद्दल म्हणतोय सर, तर तमिळनाडूचा उल्लेख तुम्ही केला. तमिळनाडूमध्ये स्पेशल प्रोव्हिजन म्हणून आरक्षणाची मर्यादा वाढवलेली आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा जेव्हा मराठा आरक्षणाचा प्रश्न आला तेव्हा मराठा विरुद्ध OBC असा संघर्ष उभा राहिलेला आहे आणि कोर्टाची, सुप्रीम कोर्टाचीच आरक्षणाची मर्यादा वाढवण्याला मान्यता नाही. मग जातनिहाय जनगणना केल्यानंतर त्या त्या जातींना तेवढं प्रतिनिधित्व दिलं जाणार आहे का हे केवळ वोट बँकेचं राजकारण आहे?
असं आहे की आपण पहिल्यांदा पार्लमेंटने जर असा कायदा केला की या पद्धतीनं तुम्हाला आरक्षण दिलं पाहिजे, तर त्याचं इंटरप्रिटेशन सुप्रीम कोर्ट कसा करेल? कारण सामाजिक न्याय या एकच निकषाभोवती आरक्षण दिलं जातं. जे जे बॅकवर्ड आहेत, जे मागासवर्गीय आहेत, त्यांना सरकारी नोकऱ्यात आरक्षण, शिक्षणात आरक्षण, ही जी मागणी आता वाढत चाललेली आहे, तर त्याला संविधानिक मान्यता एकीकडे पार्लमेंट आहे आणि दुसरीकडे न्यायालय, सर्वोच्च न्यायालय आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये एक खंडपीठ असेल, त्यानंतर मोठं बेंच असेल, म्हणजे दोन तीन न्यायमूर्तीचा बेंच 5चा असेल, 7चा असेल, 9चा असेल, 11चा असेल, 13चा असेल, हे अशी न्यायालयीन म्हणजे हे वाढत जाणार आहे.
बरोबर.
याला म्हणजे न्यायालयाने दिलं म्हणजे तो फुलस्टॉप होऊ शकणार नाही, कारण न्यायालयामध्येच त्याला त्या भूमिकेला आव्हान मिळू शकतं. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये राजकीय पक्ष काय भूमिका घेतात, संसदेत कोणत्या पद्धतीनं कायदा होतो आणि न्यायालय ह्याचं विश्लेषण कसं करणार, इंटरप्रिटेशन कसं करणार, हे कायदेशीर आहे की नाही म्हणून, ही पुढची लढाई आहे. ही झाली न्यायालयीन लढाई.
बरोबर.
परंतु प्रत्यक्ष निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये ह्याचा फायदा घेण्याचा प्रत्येक पक्ष प्रयत्न करेल. आणि जे आज भारतीय जनता पक्षाला वाटत असेल किंवा काँग्रेसला वाटत असेल की आम्ही ह्याचे पुरस्कर्ते आहोत, आम्हालाच फायदा होईल, असं होणार नाही. त्या त्या जातीचे नेते निर्माण होतील.
बरोबर. सर तुम्ही बरोबर आहे, त्या त्या जातीचे नेते निर्माण होतील, त्या त्या जाती प्रतिनिधित्वासाठी आणखीन आणखीन पुढे येतील. पण सर, आधी जेव्हा राहुल गांधी ह्याची मागणी करत होते तेव्हा जातीच्या आधारावर समाज विभागला जाऊ नये अशी भूमिका ही भाजपनं घेतलेली होती. त्याआधी भाजप हे हिंदू मुस्लिम राजकारण करतच आहे, धार्मिक ध्रुवीकरणाचं जे सगळं राजकारण आहे ते सुद्धा सुरू आहे. मग जर पुन्हा जातीच्या नावाने राजकारण सुरू होणार असेल तर हे भाजपचं सुद्धा विभाजनवादी राजकारण आहे असं तुम्हाला वाटत नाही का?
असे की या प्रश्नावरती सर्वच राजकीय पक्षांनी ही सोयीस्कर भूमिका घेतलेली आहे.
हम्म.
काँग्रेसचे जे नेते होते राजीव गांधी, ते विरोधी पक्षात असताना मंडल कमिशन आला तर त्यावेळेस काँग्रेसने संसदेत याला अधिकृतपणे विरोध केला आणि भारतीय जनता पक्ष परवा परवापर्यंत म्हणजे हा निर्णय घेण्याच्या अगोदर याला विरोध करत होती.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे भारतीय जनता पक्षाचे खासदारांचे जे संसदेतले भाषणं पाहिली किंवा जसं तुम्ही म्हणात की मोदींनी सांगितलं मी चारच जाती मानतो वगैरे वगैरे, तर भारतीय जनता पक्षाने याला कधी पाठिंबा दिला नाही.
हम्म.
म्हणजे 2015, बहुतेक 2015च्या बिहार विधानसभा निवडणुकीच्या अगोदर सरसंघचालक मोहन भागवत यांच्या मुलाखती ऑर्गनायझर आणि पंचजन्यमध्ये प्रसिद्ध झाल्या होत्या. त्यात त्यांनी आरक्षण किती काळ याच्याविषयी त्याला कुठेतरी मर्यादा आहेत अशी मागणी केली, असं सुचवलं होतं.
हम्म.
नंतर संघाने आपली भूमिका बदलली.
हम्म.
राजकीय पक्ष एकीकडे सवंगपणे जात असतील तर डोळ्यांसमोर आहे, लोकांच्या डोळ्यासमोर आहे.
म्हणतो की जात हा जातीभेद हा केला, जातीभेदाच्या पलीकडे जाऊन आपण देशाचा विचार केला पाहिजे. त्याच वेळेस अशी मागणी ती जात हे सामाजिक न्यायाचं एक त्याचं एक क्रायटेरिया आहे. म्हणजे सर्वच जात राजकीय पक्षांना आता जात पाहून आणि जाती त्या त्या जातीच्या नेत्यांना त्यांना ताकद द्यावी लागेल, त्यांना आयडेंटिफाय करावं लागेल, त्यांना आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान असं करावं लागणार आहे. राष्ट्रपती केलं म्हणून राष्ट्रपती ही शोभेची पद आहे. राष्ट्रपतीला फारसे एक्झिक्युटिव्ह पॉवर्स नाही आहेत. जे कॅबिनेट करतं ते राष्ट्रपतींना ते स्वीकारावं लागतं. परंतु उद्या या पद्धतीची मागणी झाली की ओबीसी मुख्यमंत्री पाहिजे, ओबीसी चीफ सेक्रेटरी पाहिजे. आमच्या ह्याच्यामध्ये राहुल गांधी म्हणतात की किती सेक्रेटरी आहेत, किती सरकार प्रशासनामध्ये हे आहेत.
हो.
या पद्धतीनं केलं तर कुठे ना कुठे त्याचे चांगले आणि वाईट दोन्ही परिणाम इथल्या लोकांना भोगावे लागतील. याची कल्पना राजकीय पक्षांना किती आहे माहिती नाही, परंतु त्यांना सत्ता हवी असते आणि सत्तेसाठी कोणतीही तडजोड ते करायला तयार असतात.
बरोबर, सत्तेसाठी राजकारणासाठी हे सगळं चाललेलं आहे. पण सर, जेव्हा जातनिहाय जनगणनेची घोषणा झाली तेव्हा सगळ्यांना आठवलं ते महिला आरक्षण विधेयक. केंद्र सरकारने असंच म्हटलं, संसदेमध्ये विधेयक मंजूर करून घेतलं की महिलांना राजकीय क्षेत्रामध्ये आरक्षण दिलं जाईल, पण ते 2029 त्याला उजाडावं लागेल, त्याआधी डिलिमिटेशनचा सुद्धा मुद्दा आहे. तर बरेच तज्ज्ञ असं म्हणतायत जे महिला आरक्षण विधेयकाचं झालं तसंच जातनिहाय जनगणनेचं होऊ शकतं, ही फक्त घोषणाच राहू शकते. आणि दुसरा एक आक्षेप असा आहे की पहलगामच्या हल्ल्यानंतर देशभरामध्ये जो आक्रोश निर्माण झालेला आहे, जो सरकारवर एक जो दबाव आहे पाकिस्तान विरुद्ध कठोर कारवाई करण्याचा, त्याला कुठेतरी डायव्हर्ट करण्यासाठी सरकारने ही घोषणा केली आहे. तुम्हाला काय वाटतं?
असे की ह्याचे इंटरप्रिटेशन अनेक पद्धतीने केले जातात. याच्याबद्दल स्पष्टता सरकारनेच केली पाहिजे, सांगितली पाहिजे, कारण सरकारचा हा निर्णय आहे आणि आपण त्याचे अनेक प्रकारचे तर्क लावू शकतो, तर म्हणजे त्याचे अंदाज व्यक्त करू शकतो, त्याला फारसा अर्थ नाही आहे. सरकारने म्हणून काल मागणी केली विरोधी पक्षांनी, कधीपासून करणार तुम्ही हे सांगा. जातनिहाय आरक्षण, जातनिहाय जनगणना कधीपासून करणार? आणि त्याच्यानंतर त्यांनी मग आरक्षणाची मागणी केलेली आहे. तर सरकारला आज ना उद्या ह्याच्याविषयी बोलावं लागेल, कारण ते निर्णय कॅबिनेटने घेतलेला आहे. नंबर एक.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की महिला आरक्षणामध्ये सुद्धा त्यावेळेस सुद्धा संसदेमध्ये चर्चा झाली होती की आरक्षणामध्ये SC ST OBC पाहिजेत, नुसती महिला ही कॅटेगरी म्हणून आरक्षण नाही आहे. कारण महिला कॅटेगरी केली आणि SC ST OBC मागे राहिले तर मग त्याला अर्थ नाही आहे. त्यामुळे आरक्षणात रिझर्वेशन विदिन the reservation ही मागणी सातत्याने होत होती आणि ह्याचा सुद्धा या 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 निर्णयाच्या पार्श्वभूमीवरती सरकारला निर्णय घ्यावा लागेल की महिला आरक्षणामध्ये ST SC SC OBC ला तुम्ही किती देणार आहात म्हणून. त्यामुळे हे प्रश्न गुंतागुंतीचे आहेत.
परंतु राजकारण्यांना वाटतं की आरक्षणाच्या माध्यमातून आणि जनगणनेच्या माध्यमातून आपल्याला याचा लाभ होईल म्हणून.
हम्म.
पहिल्यांदा ही मागणी केली होती आरक्षणवादी पक्षांनी, म्हणजे BSP होती, त्याच्यानंतर समाजवादी पक्ष होता मुलायमसिंग यादवचा, RJD Lalu Prasad Yadav यांची भूमिका होती, रामविलास पासवान यांच्या पक्षाची भूमिका होती.
बरोबर.
नंतर हळूहळू सर्वच पक्षांनी ही मागणी उचलून धरलेली, त्यामुळं याचा प्रत्यक्ष फायदा कुठल्या पक्षाला होईल, कोणत्याही पक्षाला होणार नाही आणि सर्व पक्षामध्ये वाटलं जाईल.
हम्म. हम्म.
ज्याच्याकडे संघटना आहे, ज्याच्याकडे यंत्रणा आहे, ज्याच्याकडे साधन आहेत ते निवडणूक जिंकतील.
हम्म. हम्म.
ह्याच्यातला सर्वात मोठा ड्रॉबॅक्स म्हणजे डायकॉटॉमी ही आहे, ज्या VP सिंगाने मंडल आयोगावरती पंतप्रधानपद सोडलं, त्यांच्या जनता दलाला त्यावेळेस पूर्ण बहुमत मिळालं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
1991च्या निवडणुकीमध्ये त्यांना वाटलं होतं की OBC साठी आपण त्याग केलेला आहे, एंटायर OBC आपल्याला मतदान करेल, तसं झालेलं नाही आहे.
हम्म.
दुसरी भाग अशी की जे यादव काऊ बेल्टमध्ये किंवा हिंदी पट्ट्यात ज्या यादवांचं डॉमिनेशन आहे त्यातले मुलायम सिंग यादव म्हणजे उत्तर प्रदेशमधले यादव बिहारमध्ये चालत नाही, बिहारमधला यादव उत्तर प्रदेशमध्ये चालत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं की हे कास्ट फॅक्टर हा पूर्णपणे पॅन इंडिया असं होत नसतं, ते तसं व्हावं असं सर्वांना वाटतं पण असं होत नाहीये ते.
हम्म.
त्यामुळं त्याचे प्रादेशिक परिमाण असतात, त्याचे जातीय परिमाण असतात, त्याचं कॉम्बिनेशन असतं, त्यामुळं ह्या गोष्टी हळूहळू उलगडत जातील. परंतु आज मात्र खरं की भारतातले जे प्रमुख दोन राष्ट्रीय पक्ष आहेत त्यांनी ही मागणी उचलून धरलेली आहे, त्यामुळे ह्या मागण्याला आता वेग मिळालेला आहे.
बरोबर. हम्म. बरोबर आहे. या मागणीला वेग मिळाला आहे आणि अखेर विरोधकांचीच मागणी सरकारला मान्य करावी लागली अशी टीका सुद्धा नरेंद्र मोदी सरकारवर होते आहे. सर, तुम्ही बऱ्याच राज्यांची उदाहरणं दिली, तेलंगणा, कर्नाटक, बिहार. बिहारमध्ये तर आता निवडणुका सुद्धा आहेत, पण महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसात OBC विरुद्ध मराठा हा सगळा जातींचा संघर्ष सुरू झालेला आहे. ब्राह्मण विरुद्ध ब्राह्मणेतर हाही संघर्ष पाहायला मिळतोय. जातनिहाय जनगणनेचे महाराष्ट्रावर काय परिणाम होतील असं तुम्हाला वाटतं?
महाराष्ट्रावरती मोठा परिणाम होईल. महाराष्ट्रामध्ये आज सर्वात जास्त ताकद जी लोकसंख्या आहे ती एका जातीची म्हणजे मराठा समाजाची आहे.
हम्म. हो.
मराठा समाजाची मुंबई वगळता म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि काही प्रमाणात विदर्भामध्ये मराठा स्वतःला OBC हे कुणबी म्हणतात, परंतु प्रत्यक्षात मराठाच आहेत.
हम्म. बरोबर.
कारण कुणबी हा व्यवसाय झाला, ती जात नाही होत नाही. कारण आपल्याकडे महाराष्ट्रात पूर्वी म्हणायचं की काय करतो मी, कुणबी करतो म्हणजे शेती करतो.
हम्म. शेती.
तर कुणबी ही जात नाहीये, परंतु विदर्भामध्ये कुणबीला जातीचा दर्जा मिळाला आहे, पण प्रत्यक्षात ते मराठा आहेत. परंतु आता या पद्धतीचे जनगणना जर झालं, जातनिहाय जनगणना झाली तर मराठ्यांचं जे जे ज्यांचं जे राजकीय ताकद आहे त्याला कुठे ना कुठे शह बसेल, कारण मराठी तर जर समाज एकत्र येईल. महाराष्ट्रात जो विरोध होतो मराठा समाजाला की मराठा समाजाला आरक्षण द्यायला इतर समाज विरोध करत नाही, परंतु मराठ्यांना ओबीसी म्हणून आरक्षण पाहिजे. त्याच्यासाठी ओबीसी मधले मग ते छगन भुजबळ असतील किंवा हाके असतील किंवा जे कोणी असतील ते बाकीचे, ते सर्वजण त्याला विरोध करतात. मराठ्यांना तुम्ही आरक्षण द्या पण त्यांना ओबीसीचा दर्जा देऊ नका, कारण ओबीसीचा दर्जा मिळाला की त्यांच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये त्यांना आरक्षण मिळेल आणि बाकीच्यांना त्या प्रमाणामध्ये आरक्षणापासून दूर राहावं लागेल. मग त्यामध्ये माळी असतील, धनगर असतील, बंजारा असतील, साळी असतील. त्यामुळे असा हा संघर्ष दिसतो. प्रश्न आता ब्राह्मणाचा राहिला. ब्राह्मण आरक्षण मागतच नाही, ब्राह्मणांना तशी काही लोकसंख्येच्या प्रमाणात तशी काही संधी नाही, त्यामुळे ब्राह्मण ना राजकारणामध्ये आरक्षण मागतात ना नोकऱ्यामध्ये आरक्षण मागतात. ब्राह्मणांनी वेगळा आपला मार्ग चोखाळलेला आहे. ब्राह्मण ह्या संघर्षात नाही, संघर्ष आहे ओबीसी विरुद्ध मराठा आहे.
बरोबर, ओबीसी विरुद्ध मराठा
ओबीसी विरुद्ध मराठा आहे, इतर जाती मराठा आहे,
हा संघर्ष आहे. पण अजून एक सर, भाजपवर आरोप केला जातो की जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून भाजपला त्यांची जी ओबीसी वोट बँक आहे त्याचं सगळ्याचं एकत्रीकरण करायचं आहे, हे तुम्हालाही वाटतं का?
नाही, असं आहे, भाजप हा ओबीसीचा पक्ष आहे का? पहिल्यांदा हे व्याख्या करावी लागेल. भाजपची कोर आयडिओलॉजी हिंदुत्व आहे, जात नाहीये. त्यामुळं ओबीसी आणि हिंदुत्व ह्याच्यामध्ये समन्वय असेल की याच्यामध्ये संघर्ष असेल हे येणाऱ्या भविष्यात कळेल, ते आता काही सांगता येणार नाही. परंतु भारतीय जनता पक्षाने एकीकडे मंडल आंदोलन चालू असताना कमंडल म्हणजे अयोध्या कार्ड खेळलं आणि ओबीसींना त्यांनी अयोध्येच्या आंदोलनात उतरवलं.
हो.
म्हणजे प्रत्यक्षात मुसलमानावरती जे हल्ले झाले किंवा बाबरी मशीद जी पाडली गेली त्यामध्ये ओबीसी पुढे झाली ती. म्हणजे भारतीय जनता पक्षाने ओबीसीचा असा उपयोग करून घेतला. तुम्ही त्या काळात जर 90 किंवा 90 नंतरचं राजकारण पाहिलं तर ओबीसीचे जे बुलंद नेते होते भारतीय जनता पक्ष भाजपमध्ये, ते म्हणजे कल्याण सिंग होते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री, उमा भारती होत्या, विनय कटियार होते, त्याच्यानंतर महाराष्ट्रात गोपीनाथ मुंडे होते.
बरोबर.
तर असे अनेक लोक हे हिंदुत्ववादी म्हणून ओळखले जायचे. ते त्यांच्या जातीपेक्षा, कारण ते जातीचे नेते असते तर त्यांना राष्ट्रीय नेतेपद मिळालं नसतं, ते त्यांच्या जातीपुरतेच राहिले असते. त्यांना सुद्धा मेन लाईन पॉलिटिक्स करण्याची इच्छा आहे, महत्वाकांक्षा आहे आणि इतर समाजांनी त्यांचे नेतृत्व, त्यांचं नेतृत्व स्वीकारावं हेही त्यांना वाटतं. त्यामुळं तुम्ही एकीकडे तुम्हाला जातीचे नेते म्हणून जातीचा फायदा आहे, त्याच वेळेस आपण सर्व समाजाचे देशाचे नेते असंही त्यांना व्हायचं आहे. तर ह्या गोष्टीचं ब्लॅक अँड व्हाईटमध्ये आज उत्तर देता येत नाही. ह्या सर्व गोष्टी अनफोल्डिंग म्हणजे हळूहळू स्पष्ट होणार आहेत. परंतु हे मात्र खरं की भारतीय राजकारणामध्ये सर्व राजकीय पक्षांना जात आणि आरक्षण ह्याला डावलून आपण राजकारण करू शकत नाही, हे कुठं ना कुठं वास्तविकता त्यांनी मान्य केलेली आहे. त्याच्या पलीकडे त्यांना अजून जाता येत नाही, ही त्यांची मर्यादा आहे.
बरोबर आहे. आपण जसं म्हणतो की जाते जाते म्हणते पण नाही जात, जात आहे रे बाबा जात. जसं तुम्ही म्हणताय की राजकीय पक्षांची मर्यादा आहे, तशीच ती आपल्या समाजाची सुद्धा मर्यादा आहे का, हे सुद्धा हळूहळू चित्र उलगडत जाणार आहे. पण सर, जसं तुम्ही सांगितलं की आधी भाजपने मंडल ते कमंडल असा राजकारणाचा प्रवास केला आणि आता पुन्हा एकदा जातनिहाय जनगणनेची घोषणा करून पुन्हा एकदा कमंडल ते मंडल अशी स्थिती भारतामध्ये येणार आहे का? भाजपच्या हिंदुत्ववादी राजकारणाचं यामध्ये नेमकं काय होईल? आणि त्याबरोबरच जातीच्या आधारे जर इतक्या प्रमाणामध्ये समाज विभागला गेला तर आरक्षणाची मागणी ही सगळ्या स्तरामधून होणार आहे आणि हा मोठा राजकीय आणि सामाजिक पेच सुद्धा होणार आहे. सर, आत्ता ज्या घडामोडी घडतायत त्याचं विश्लेषण आम्ही तुमच्याकडून जाणून घेतलं, पण हळूहळू सरकार जातनिहाय जनगणनेची अंमलबजावणी कशी करतं यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून राहणार आहेत. पण तुम्हाला जातनिहाय जनगणनेबद्दल काय वाटतं? हे विभाजनवादी राजकारण आहे का एका जातीच्या लोकांना जास्तीत जास्त प्रतिनिधित्व मिळावं म्हणून केलं गेलेलं आहे? याच्याबद्दलच्या कमेंट्स नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद sir.
Subscribe to Oneindia and never miss an update.